जय भीम मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या अनुसूचित जाती त्या एकमेकांसोबत शेड्यूल कास्ट म्हणून आणण्यासाठी आधुनिक बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भरपूर प्रयत्न केले. पण या जाती ज्या वेळेला रोटीबिटीचा व्यवहार येतो त्यावेळेला जातीभेद का करतात, ह्याच्या पाठीमागची धार्मिक मुळं काय आहेत, मनुस्मृती काय आहे आणि मनुस्मृतीच्या माध्यमातून अनुलोम आणि प्रतिलोम विवाह पद्धतीमुळे एका गोष्टीला मान्यता म्हणजे अनुलोमाला मान्यता आणि प्रतिलोमाला विरोध या संकल्पनेतून ज्या अनुसूचित जाती तयार झालेल्या आहेत त्याच्यावरती आपण the Buddhist India या चॅनलवरती आज हा केडर स्वरूपाचा एक चर्चासत्र इथं घेणार आहोत. तर बघूया आपण की महाराष्ट्रामध्ये असलेल्या आता काही प्रमुख जाती आपण इथं घेऊया. चर्मकार ही एक जात घेऊया, त्याच्यानंतर ढोर ही एक जात घेऊया, त्याच्यानंतर भंगी ही एक जात घेऊया. आपण या जातींचा उल्लेख मुद्दाम करतो आहे कारण जातीची निर्मिती कशी झालेली आहे हे आपल्याला समजल्याशिवाय या एकमेकांच्या पोटामध्ये एकमेकांना घेणार नाहीत आणि रोटीबिटीचा व्यवहार करून हे लोक जाती संपवण्यासाठी पुढे येणार नाहीत. म्हणून यांची निर्मिती कुठं आहे, जसं आपण एखाद्या आजाराचं निदान करतो आणि निदान झाल्यानंतर मग त्याच्यावरती उपचार करतो, तर आजचा हा जो प्रयत्न आहे की या जाती निर्माण कशा झालेल्या आहेत आणि ज्या क्रमाने मी इथं या जातींचा उल्लेख केलेला आहे त्याच पद्धतीने भेदभाव देखील एकमेकांसोबत करत असतात. म्हणजे भंगी या जातीला ढोर हा किंवा ही जात किंवा या जातीमध्ये असणारे लोक खालच्या दर्जाचे मानतात, चर्मकार समाजाचे लोक ढोर या जातीला खालच्या दर्जाचं मानतात. मग हे कशाच्या आधारावरती हे भेदाभेद आहेत? या वरच्या जातींना पावित्र्य कोणत्या गोष्टीमुळं बहाल केलं गेलेलं आहे आणि या खालच्या जातीला अपवित्र म्हणण्याचं कारण तरी नेमकं काय आहे? तर अशा एकूण 59 जाती ज्या आहेत याच्यामध्ये आपण महार ही जात वगळतो आहे कारण ती या मेकॅनिझममुळे ती तयार झालेली जात नाही. तर त्याची चर्चा आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर बघूया की आपण आता वेगवेगळ्या जाती कशा निर्माण झालेल्या आहेत. बघा मित्रांनो, वर्णाश्रमामध्ये 4 वर्ण आहेत.
एक आहे ब्राह्मण वर्ण, दुसरा आहे क्षत्रिय वर्ण, त्याच्यानंतर आहे वैश्य आणि त्याच्यानंतर आहे शूद्र. अनुसूचित जाती ज्या आहेत या कुठल्या वर्णामध्ये बसतात? यातल्या कुठल्याच वर्णामध्ये अनुसूचित जातीतल्या कुठल्याही जाती बसत नाहीत. मग त्या कोणत्या शृंखलेमध्ये बसतात किंवा त्यांचा वर्ण कुठला आहे? तर त्यांचा आहे पाचवा वर्ण आणि तो वर्ण कोणता आहे तर तो अतिशूद्र. या अतिशूद्र 59 जाती ज्या आहेत त्या निर्माण होण्याचं मेकॅनिझम काय आहे हे बघणार आहे आपण. तर मनुस्मृतीच्या आधारे ज्या वेळेला ब्राह्मणांनी ठरवलं की या तीन वर्णांवरती राज्य करायचं आहे, तर या तीन वर्णांपैकी कुठल्याही वर्णांमध्ये कसल्याही प्रकारचा वैवाहिक संबंध निर्माण होणार नाही आणि नुसतंच वैवाहिक संबंधाला बंदी घालून ब्राह्मणी व्यवस्था थांबली नाही, तर यांच्यामध्ये कायमचं एक प्रकारचं बॅरियर कशा पद्धतीने निर्माण होईल आणि वितुष्ट या खालच्या तीन वर्णांमध्ये कशा पद्धतीने निर्माण होईल याची दक्षता ब्राह्मण या वर्णाने घेतली. मग हे करत असताना पूर्वी काय होत होतं की कुठल्याही वर्णातली स्त्री पुरुष कुठल्याही वर्णातल्या स्त्री पुरुषांसोबत विवाह करू शकत होती, पण असं करून या वरच्या वर्णाला या तीन वर्णांवरती अधिराज्य गाजवता येत नाही, म्हणून ब्राह्मण या वर्णाने या तीन वर्णांमध्ये भेदाभेद, वितुष्ट, दुश्मनी कशा पद्धतीने निर्माण होईल याचं सूत्र आखण्याचं काम केलं. विवाह संबंध जे होते ते दोन प्रकारचे होते, वरच्या वर्णाचा पुरुष आणि खालच्या वर्णाची स्त्री. मग त्याच्यामध्ये ब्राह्मण पुरुष क्षत्रिय स्त्री किंवा क्षत्रिय पुरुष वैश्य स्त्री किंवा वैश्य पुरुष शूद्र स्त्री. तर या विवाह पद्धतीला म्हणजे वरच्या वर्णातला पुरुष खालच्या वर्णातली स्त्री याला काय म्हटलं गेलेलं होतं? अनुलोम. आणि प्रतिलोम म्हणजे काय? तर खालच्या वर्णाचा पुरुष आणि वरच्या वर्णाची स्त्री, वरच्या वर्णाची स्त्री आणि खालच्या वर्णाचा पुरुष या विवाह पद्धतीला काय म्हटलं गेलेलं होतं? प्रतिलोम.
मनुस्मृतीचा सर्वात मोठा उद्देश काय होता? तर या वर्णव्यवस्थेमध्ये ब्राह्मणांचं वर्चस्व अबाधित ठेवायचं, ते ठेवायचं म्हटलं तर तुम्हाला खालच्या तीन वर्णांमध्ये भांडणं लावावी लागत होती आणि त्याच्याशिवाय नाहीतर मग काय झालं असतं, ब्राह्मणांच्या विरोधात हे तीन वर्ण जर एकत्र आले तर ब्राह्मणांची संख्या ही कमी झाली असती आणि या लोकांवरती राज्य करणं हे यांना ब्राह्मणांना शक्य झालं नसतं. म्हणून अनुलोम पद्धतीला मनुस्मृतीनं मान्यता दिली आणि पितृसावर्ण पद्धती ही मनुस्मृतीमध्ये मांडली गेलेलीच होती. म्हणजे वरच्या वर्णाचा पुरुष खालच्या वर्णाची स्त्री असेल आणि त्यांच्यामधून जी काही संतती निर्माण होईल त्याला वरच्या वर्णाच्या म्हणजेच पित्याचा वर्ण हा त्याच्या संततीला दिला जात होता. आंतरजातीय विवाह करायला का बंधनं आहेत हे तुम्हाला लक्षात येत असेल की जाती व्यवस्था टिकवण्यासाठीच आंतरजातीय विवाहांना बंदी घातली गेलेली आहे. म्हणून आता आपण बघतोय की वर्ण तर पित्याचा द्यायचा आहे, पण समजा असं झालं खालच्या वर्णाचा पुरुष असेल आणि वरच्या वर्णाची जर स्त्री असेल तर ते विवाह मनुस्मृतीमध्ये मान्य नाही. मग असं जर झालं की प्रतिलोमाप्रमाणेच जर विवाह झाले तर काय करायचं, मग याच्यावरती आता आपण सविस्तर चर्चा करूया. प्रतिलोम विवाह पद्धतीमध्ये सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, पित्याचा वर्ण ठेवण्याची, पित्याचा वर्ण बहाल करण्याची पद्धत जी आहे ती कायम अबाधित ठेवायची आहे. वरच्या वर्णाची स्त्री म्हणजे ब्राह्मण वर्णाची स्त्री आणि क्षत्रिय वर्णाचा पुरुष यांच्यामध्ये जर विवाह झाला तर पुरुष सावर्ण पितृसावर्ण पद्धतीमुळे इथं कोणाचा वर्ण द्यावा लागेल, बापाचा वर्ण द्यावा लागेल. स्त्री सावर्ण पद्धती आता मनुस्मृतीला मान्य नसल्यामुळे पितृसावर्ण पद्धतीला मान्यता दिलेली असल्यामुळे पित्याचा वर्ण देणं हे गरजेचं आहे. अन्यथा समजा जर तुम्ही स्त्रीचा म्हणजे ब्राह्मण ही वर्चस्व अबाधित, तिचं रक्त जे आहे ते ब्राह्मण स्त्री असल्यामुळे तिच्या रक्ताचं पावित्र्य हे जास्त आहे मनुस्मृतीच्या मताने, त्यामुळं वरच्या वर्णाची स्त्री असेल आणि खालच्या वर्णाचा जर पुरुष असेल आणि यांच्यातून जर संतती निर्माण झाली तर तिला काय म्हणावं लागेल, अजात म्हणावे लागेल. अ ब्राह्मण स्त्री आणि वैश्य पुरुष यांच्यामध्ये जर विवाह झाला तर तिला आपण काय म्हणू? ब जात म्हणू. आणि ब्राह्मण स्त्री आणि शूद्र पुरुष यांच्यामध्ये जर विवाह झाला तर पितृसावर्ण पद्धतीमुळे काय होईल? क ही जात निर्माण होईल. आणि या सर्व जाती ज्या आहेत त्या आता वर्णबाह्य जाती आहेत, वर्णातून बाहेर टाकल्या गेलेल्या जाती आहेत. आता मुद्दा असा राहिला की या तीन वर्णांची सेवा तर शूद्र करत आहेत. बऱ्याच वेळेला लोकांमध्ये असा संभ्रम असतो बघा की सवर्ण म्हणजे कोण? तर सवर्ण म्हणजे क्षत्रिय, वैश्य, ब्राह्मण. तसं नाही. सवर्ण म्हणजे उच्चवर्णीय नाही, सवर्ण म्हणजे ज्यांना कुठला ना कुठला वर्ण आहे. वर्णबाह्य पद्धतीत वर्णाच्या बाहेर टाकल्या गेलेल्या ज्या जाती आहेत त्यांना शूद्र म्हणता येत नाही. त्यांना काय म्हणावं लागेल? त्यांना अवर्ण म्हणावं लागेल. का अवर्ण का म्हणायचा? कारण त्यांना वर्ण व्यवस्थेमध्ये कुठेही थारा नाही. मग आता असा मुद्दा आहे की या अ, ब, क जातींचा म्हणजे अवर्ण जातींचा उदरनिर्वाहाचा जर प्रश्न आला असेल तर त्यांना कुठला तरी व्यवसाय द्यावा लागेल. मग तो व्यवसाय कसा द्यायचा? सगळ्यात घाणेरडा व्यवसाय जर कोणाला द्यायचा असेल तर तुम्हाला लक्षात आलेला असेल, वरच्या स्त्रीचं रक्त जे आहे ते ब्राह्मण असल्यामुळे तिचं रक्त पवित्र आहे आणि पुरुषाचं रक्त जे आहे ते शूद्र असल्यामुळे ते अति अपवित्र आहे. हे अतिपवित्र आणि हे अति अपवित्र. ज्या जातींचं सर्वात जास्त शोषण केलेलं आहे त्या जातींना खऱ्या अर्थाने शोषणाचे जे चटके आहेत ते बसलेले असतात आणि त्यामुळं ते मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष करायला पाहतात. मग आता आपण मुद्दा राहिला आपला की अतिशूद्रातल्या म्हणजे अनुसूचित जातीतल्या, काय म्हणू त्याला आपण, अनुसूचित जाती या ज्या आहेत त्यांच्यामध्ये श्रेणीबद्ध विषमता कशी आहे? कारण बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे की भारतीय समाजव्यवस्था ही श्रेणीबद्ध विषमतेवर आधारित असलेली विषमता आहे. केवळ दोन वर्णांमध्ये, जसं बाहेरच्या देशांमध्ये आपल्याला व्हाईट आणि ब्लॅक यांचा असा हॉरिझॉन्टल विषमता दिसते आणि ती हॉरिझॉन्टल लोक असल्यामुळे, ब्लॅक आणि व्हाईट असल्यामुळे त्यांच्यातली विषमता नष्ट करून कशा कधी ना कधी हे एकमेकांच्या पोटामध्ये जाऊ शकतात. तुम्हाला माहीत आहे की बराक ओबामा हे अमेरिकेचे राष्ट्रपती होऊ शकतात, पण भारतामधला अतिशूद्र वर्णातला, अतिशूद्र जातीतला व्यक्ती हा खऱ्या अर्थाने सत्तेमध्ये येऊ देतात का? तर येऊ देत नाहीत. का? तर हा खऱ्या अर्थाने शत्रू असलेला जो, खऱ्या अर्थाने अतिशूद्र असलेला जो व्यक्ती आहे की नाही, या अतिशूद्रांमध्ये सुद्धा अजून श्रेणीबद्ध विषमता आहे. म्हणजे याला पहिल्यांदा SC मधूनच वर जाता येत नाही, तर तो ओपनच्या वर कधी जाऊन बसणार आहे. म्हणून भारतामध्ये अमेरिकेसारखे प्रयोग यशस्वी होणं अशक्य आहे. याचं कारण बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की भारतातली जी समाजव्यवस्था आहे ती श्रेणीबद्ध विषमतेवरती आधारित असलेली आहे, नुसत्या विषमतेवरती नाही. मग ती श्रेणीबद्ध विषमता ही कशा पद्धतीनं आहे? तर ही ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र ही विषमता तर आहेच आहे, पण अनुसूचित जातींमध्ये सुद्धा विषमता आहे. आणि त्यामुळं मिनी बहुजन, ज्याला मान्यवर कांशीराम साहेबांनी म्हटलं होतं की मिनी बहुजन तर लोकांना एकत्र करा तुम्ही, पण ते मिनी बहुजन लोकसुद्धा, अनुसूचित जातीतले लोकसुद्धा एकत्र न येण्याचं काय कारण आहे? कारण प्रत्येक जातीच्या वरती, म्हणजे अनुसूचित जातीतलाच म्हणतोय मी अजून पण, तर दुसरी एक जात बसलेली आहे आणि त्याला मान्यता कोणाची आहे? तर त्याला मान्यता धर्माची आहे. मग ही विषमता कशा पद्धतीनं आहे? तर ती व्यवसायावरती आधारित विषमता आहे. मग आता मला सांगा, या अ ब क जातींना जर दर्जावार व्यवसाय द्यायचे असतील, म्हणजे जर गटार काम करायचं असेल तर ते कुणाला दिलं जाणार आहे? अतिशय खालच्या निकृष्ट दर्जाचं जर काम करायला द्यायचं असेल एखाद्या जातीला, तर इथं ते क जातीला दिलं जाणार आहे, कम्पेअर टू अ जात. मग अ जातीला शूद्रापेक्षा खालचं काम जरी दिलेलं असलं तरी सुद्धा अ जातीला शूद्रापेक्षा खालचं जाती काम दिलेलं असलं तरी ब पेक्षा जास्त ग्रेट काम दिलेलं आहे त्याला. म्हणजे अ ही जात ब च्या डोक्यावर बसलेली असल्यामुळे अ जात समाधानकारक आयुष्य जगते. कोणाच्या कंपॅरिझनमध्ये? ब जातीच्या कंपॅरिझनमध्ये. पण अ जातीचं शोषण हे शूद्र जात करते हे अ जातीला माहीत जरी असलं, याच्याकडून ती शोषण करून घ्यायला तयार आहे, पण याचं शोषण करायचं ती थांबत नाही. का? तर या व्यवस्थेनं अ जातीला ब जातीपेक्षा ग्रेट मानलेलं आहे. त्यानंतर क जातीला जर कुठला व्यवसाय द्यायचं ठरलं तर मी आत्ता म्हणालो की गटार साफ करणे, शौचालय साफ करणे, जी कामं आमचा भंगी समाज करतो, तर त्या भंगी समाजाला भंग्याचंच का काम दिलं?
का तर त्याच्या डोक्यावरती ढोर जातीचा व्यक्ती बसला आहे आणि तो म्हणतोय की मला लादून दिलेलं जे किंवा माझी जी धार्मिक जबाबदारी म्हणून मी जो व्यवसाय करतो आहे तो उच्च दर्जाचा आहे. कोणाच्या कंपॅरिझनमध्ये? गटार साफ करणाऱ्याच्या कंपॅरिझनमध्ये. मग हा कातडी कमावण्याचं जरी काम करत असला, ढोर जातीचा व्यक्ती कातडी कमावण्याचं जरी काम करत असला तरी तो भंग्याच्या कामापेक्षा माझं काम ग्रेट आहे याच्यात समाधानी आहे. पण याच्यावरचा चर्मकार व्यक्ती त्याचं शोषण करतो किंवा त्याला आपलं खालचं मानतो, याच्याबद्दल त्याला त्रास होत नाही, कारण तो खालच्या लोकांच्या शोषणाबद्दल समाधानी आहे. म्हणून आपल्या लक्षात येतं की आता हीच अ जात आपण चर्मकार जात म्हणू, त्याच्यानंतर ब जात ही आपण ढोर जात म्हणू आणि क जात ही आपण भंगी जात म्हणू. तर या जातींना खालचं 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 असं कोण म्हणलं? तर या अ ब क न म्हटलं. आणि या अ ब क ला दर्जा कोणी दिला व्यवसायाचा? तर तुम्ही तुमची संतती कशा पद्धतीने तुम्ही कसे जन्मलेले आहे. वरच्या वर्णाचा पुरुष होता, सॉरी वरच्या वर्णाची स्त्री होती, तर त्याच्या लगेच नजीकच्या खालच्या वर्णातल्या पुरुषासोबत लग्न झालं म्हणून तुम्ही ग्रेट आहात थोडे. कुणाच्या कंपॅरिझनमध्ये? स्त्री वरच्या वर्णातली आणि वैश्य खालच्या वर्णातला पुरुष, ह्याच्या कंपॅरिझनमध्ये ह्यांच्यामुळे निर्माण झालेली संतती आहे ती ग्रेट आहे ॲज कम्पेअर टू दिस. आणि हे कुणाच्या वर आहे? तर हे यांच्यावर वर आहे. म्हणून यांना जो व्यवसाय दिला गेलेला आहे तो कोणाला चपला शिवायचं काम दिलेलं आहे चर्मकार समाजाला, ढोर समाजाला त्याच्या खालचं काम दिलेलं आहे, कातडी कमावण्याचं काम दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर खालचा त्याच्याही पेक्षा खालचा जो आहे त्याला घाण साफ करण्याचं काम दिलेलं आहे. आणि हे जर अतिशूद्र जे आहेत म्हणजे अनुसूचित जातींचे जे लोक आहेत त्या लोकांना जर आपण व्यवस्थितरित्या समजावून सांगितलं तर तुझ्या शोषणाचं म्हणजे ढोर समाजाच्या व्यक्तीला जर चर्मकाराला सांगायला लावलं की बाबा तू मला खालचं मानू नको, आणि चर्मकाराने सुद्धा म्हटलं की मी तुला खालचं मानणार नाही, याचं काय कारण असेल? तर या जाती तुमच्या देवाने निर्माण केलेल्या नाहीत, तर या ब्राह्मणी व्यवस्थेने या तुमच्या जाती निर्माण केल्या नाहीत, तर तुमच्या संततीनुसार तुम्हा गटांना, तुम्ही निर्माण झालेल्या अशा पद्धतीच्या गटांना तुम्हाला व्यवसाय दिले गेलेले आहेत तेवढ्या निकृष्ट दर्जाचे, आणि ते व्यवसाय आम्हाला देवाने दिलेले नाहीत, तर ते व्यवसाय आम्हाला इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेने, म्हणजे डायरेक्टली सांगायचं झालं तर ब्राह्मण लोकांनीच आखून दिलेले आहेत. मनुस्मृतीच्या आधारे या सर्व जातींना व्यवसाय, घाणेरडे जाती, घाणेरडे व्यवसाय लादून दिलेले आहेत. त्या जातीतले लोक घाणेरडे नाहीत, कारण कुठल्या वर्णातल्या स्त्रीसोबत आणि कुठल्या वर्णाच्या पुरुषासोबत लग्न व्हावं हे जन्माला आलेलं अपत्य कधी ठरवू शकत नसतं.
ते बायोलॉजिकली जन्माला आलं. इथं सर्व मानव मात्र सर्व मानव इथं सर्व समान असतात, पण असं असताना देखील तुम्हाला खालच्या वरच्या जातीचं का म्हटलं गेलं? का तर तुम्ही कशा पद्धतीने जन्मलात त्या पद्धतीनं तुम्हाला त्या दर्जाचे व्यवसाय दिले गेले आणि त्या व्यवसायामुळं तुम्हाला तुम्ही खालच्या जातीचे आणि वरच्या जातीचे असं तुम्हाला स्टॅम्प मारला गेलेला आहे आणि तो हिंदू धर्माने स्टॅम्प मारलेला आहे, तो मनुवादी लोकांनी स्टॅम्प मारलेला आहे. तर हा स्टॅम्प अनुसूचित जातीच्या लोकांनी अशा पद्धतीने अभ्यास करून जर काढून टाकला तर मला वाटतं की शेड्यूल कास्ट लोकांची तर युनिटी होण्यासाठी किमान काहीही हरकत नसावी. तर मित्रांनो, the Buddhist India या चॅनलमध्ये आज आपण अनुसूचित जाती आणि त्यांना आखून दिलेले मनुस्मृतीच्या माध्यमातून आखून दिलेले जे काही निकृष्ट दर्जाचे व्यवसाय आहेत आणि त्या व्यवसायांमध्ये सुद्धा पुन्हा विषमतेवरती आधारित, श्रेणीबद्ध विषमतेवरती आधारित व्यवसाय दिले गेलेले आहेत, या संबंधी आपण या चॅनलवरती आज चर्चा केलेली आहे. तर मित्रांनो, इथंच थांबतो. बुद्धिस्ट इंडिया या चॅनलवरती जर आपण पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर खाली सबस्क्राईब नावाचं बटन दिसतं, त्याला कृपा करून प्रेस करावं, बेल आयकॉन देखील ऑलला सेट करून ठेवाल. थांबतो मित्रांनो. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.